पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात पाच मतदारसंघात मतदान. कुणाची प्रतिष्ठा पणाला? बंडखोरीचा फटका कुणाला? पूर्व विदर्भात कुणाचा खेळ होणार? लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या पाच मतदारसंघात मतदान होतंय. त्यात नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, भंडारा या पूर्व विदर्भातल्याच मतदारसंघांचा समावेश आहे. पाच पैकी फक्त रामटेक मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध शिंदे सेना अशी लढत होणार आहे. इतर चारही मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी विदर्भातील पारंपरिक लढत होईल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उमेदवारीमुळे नागपूर मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. नागपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. नागपुरात काँग्रेस उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीकडून पाठिंबा देण्यात आलाय. तर बसपाचा उमेदवार रिंगणात असल्यानं हत्तीची चाल कुणाला महागात पडणार याची चर्चा आहे. तर चंद्रपूरची लढत सुद्धा लक्षवेधी होण्याची चिन्ह आहे. एकूण पंधरा उमेदवार इथं रिंगणात आहेत. भाजपकडून मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना रिंगणात उतरवण्यात आलंय. त्यांच्या विरोधात प्रतिभा धानोरकर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. इथं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव रामटेक मतदारसंघातली लढतही चुरशीची होईल. काँग्रेस, शिवसेना आणि वंचितचा पाठिंबा असणारे अपक्ष यांच्यात तिरंगी लढत आहे. महाविकास आघाडीकडून श्याम बर्वे विरुद्ध महायुतीचे राजू पारवे विरुद्ध अपक्ष किशोर गजभिये अशी ही लढत होईल. गजभियेंच्या उमेदवारीनं काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे. ओबीसी आणि दलित मतदारांची भूमिका निर्णायक ठरेल. अनुसूचित जमातींसाठी राखीव असणाऱ्या गडचिरोली मतदारसंघातही भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच थेट लढत होणार आहे. भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे किरसन नामदेव असा सामना रंगणार आहे. तर भंडारा गोंदियात महायुतीचे सुनील मेंढे आणि महाविकास आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यात थेट लढत होतीये. या मतदारसंघातून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तब्बल पंचवीस वर्षांनंतर या मतदारसंघात हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवली जातीये. बसपाकडून संजय कुंभलकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या पाचही लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारासाठी जोर लावलाय. या पाचही लोकसभा मतदारसंघासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन ठिकाणी सभा घेतल्या. यातली पहिली सभा चंद्रपूर तर दुसरी सभा रामटेक लोकसभा मतदारसंघात झाली. दुसरीकडे राहुल गांधी यांची देखील एक सभा पार पडली.
विदर्भातील राजकारणाच्या दृष्टीनं हे पाचही लोकसभा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचे आहेत. आता विदर्भातील मतदार नेमकं कुणाच्या पारड्यात कौल टाकतात यासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.